नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी सरळव्याज म्हणजेच सिंपल इंटरेस्टवरील काही उदाहरणे. मित्रांनो, तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिला आहे. दर साल दर शेकडा 5 दराने एका रकमेचे 4 वर्षाचे सरळव्याज 500 रुपये असल्यास मुद्दल किती? तुम्हाला येथे मित्रांनो मुद्दल काढायची आहे. ठीक आहे, तुम्हाला मुद्दल काढायची आहे. तुम्हाला दर दिला आहे, तुम्हाला व्याज दिला आहे. ठीक आहे, 5 दराने एका रकमेचे 4 वर्षाचे सरळव्याज. ठीक आहे, म्हणजेच व्याज दिलेला आहे आणि मुद्दल काढायचा आहे. त्याचप्रमाणे हा प्रश्न नंदुरबार पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, आणि याचे पर्याय दिले आहे तुम्हाला. पर्याय क्रमांक 1 2500, पर्याय क्रमांक 2 2600, पर्याय क्रमांक 3 2700, पर्याय क्रमांक 4 2800. ठीक आहे, तुम्हाला इथे मित्रांनो व्याज दिला आहे, मुद्दल काढायची आहे, दर दिलेला आहे. ठीक आहे, दर साल दर शेकडा 5 दराने एका रकमेचे 4 वर्षाचे सरळव्याज. ठीक आहे, म्हणजे इथे मुद्दल गुणिला दर गुणिला काळ, काळसुद्धा दिला आहे, काळ आहे 4 वर्ष, व्याज आहे 500 रुपये. ठीक आहे, सरळव्याज आहे 500 रुपये आणि दर दिला आहे 5% दराने. ठीक आहे, दर साल दर शेकडा 5% या दराने 4 वर्षाचे सरळव्याज 500 रुपये आहे, तर मुद्दल किती, असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे नंदुरबार पोलीस 2021मध्ये. मग बघा मित्रांनो, अतिशय सोपा सूत्र आहे आपलं, सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. या सूत्राचा वापर करून तुम्हाला मुद्दल काढायची आहे. मग सरळव्याज म्हणजेच व्याज किती आहे, 500 आहे, बरोबर. मुद्दल तुम्हाला काढायची आहे, मग मुद्दल जसंच्या तसं, दर आहे 5%, 5% म्हणजे 5 भागिले 100, हा 100 जसंच्या तसा गुणिले काळ आहे 4 वर्षे. आता याला आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. कॅल्क्युलेशन अशा प्रकारे मित्रांनो, 500 आणि 100चा होईल गुणाकार, आणि 5 गुणिला 4 इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल. 5 गुणिले 4 बरोबर मुद्दल जसंच्या तसं. ठीक आहे. मग बघा 4नी जर 100ला भाग दिला तर 25 येतात, 25 चौक 100. आणि 5नी जर 500ला भाग दिला तर किती येतात? 100 येतात. ठीक आहे. आणि 100 गुणिला 25 म्हणजेच 2500, 2500, म्हणजेच मुद्दल आपलं येत आहे 2500, पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आता हा प्रश्न मी तुम्हाला या प्रश्नाचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलं. ठीक आहे. याच प्रश्नाला तुम्हाला जर फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो. आता हे मी मुद्दल किती आहे, दर किती आहे, काळ किती आहे हे मी तुम्हाला समजून सांगितलं. तुम्हाला उदाहरणामध्ये बघायचं आहे की तुम्हाला इथे व्याज दिला आहे. आपलं सूत्र काय आहे? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. मग मुद्दल आपल्याला काढायचं आहे, मग मुद्दल जसंच्या तसं ठेवा. मुद्दल गुणिला दर आहे 5%, काळ आहे 4 वर्ष भागिले 100 आणि सरळव्याज दिला आहे तुम्हाला 500 रुपये. ठीक आहे. मग बघा 5 1 5, 20 पंच 100, 4 1 4, 4ने भाग जाते का याला? नाही जात. मग 4ने ना भाग जाता आपण काय करू, 4ने भाग जाते, 4 1 4, 4 पंच 20. ठीक आहे. आणि याचा आणि याचा गुणाकार होईल, 500 गुणिला 5 म्हणजे 2500 बरोबर मुद्दल, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता याच प्रकारचा आपण आणखी प्रश्न बघूया, जेणेकरून तुमचं जे स्पष्टीकरण आहे किंवा तुमचा डाऊट आहे व्यवस्थित क्लिअर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. तर प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, चंदाने दर साल दर शेकडा 8 दराने 8,000 रुपये रक्कम 5 वर्षासाठी सरळ व्याजाने घेतली तर तिला सरळव्याज किती भरावे लागेल? असा हा प्रश्न मित्रांनो सोलापूर शहर 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 2800 रुपये, पर्याय क्रमांक 2 3000 रुपये, पर्याय क्रमांक 3 3200 रुपये, पर्याय क्रमांक 4 3400 रुपये. योग्य तो पर्याय निवडा. आता आपणास माहीत आहे सरळव्याज तुम्हाला काढायचं आहे आणि सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. याच सूत्राचा वापर करून तुम्हाला येथे या उदाहरणात सरळव्याज काढायचा आहे. ठीक आहे. मग मुद्दल तुम्हाला दिला आहे 8,000 रुपये, गुणेला दर दिला आहे तुम्हाला 5, दर दिला आहे 8 आणि काळ आहे 5 भागिले 100. 2 0 याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, 8 पंचे 40 म्हणजेच हे 80 गुणिले 8 पंचे 40, 8 चौक 32 वर 1 आणि 2 0 द्या म्हणजेच 3200, पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला येथे सरळव्याज काढायला सांगितलं आणि सरळव्याज तुमचं येत आहे 3200, म्हणजेच 8000 जर 8000वर 8% दराने 5 वर्षासाठी किती सरळव्याज येतील मित्रांनो? 3200 सरळव्याज येतील. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता याच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा, 12% दराने 850 रुपयाचे 408 रुपये सरळव्याज येण्यास किती वर्ष लागतील? म्हणजे मित्रांनो तुम्हाला येथे काळ विचारला आहे. ठीक आहे, येथे तुम्हाला काळ विचारला आहे. तुम्हाला या उदाहरणामध्ये 12% दराने म्हणजे दर दिला आहे, दर दिला आहे 12%. त्यानंतर 850 रुपयाचे 408 रुपये सरळव्याज म्हणजेच 850 काय आहे? मुद्दल आहे आणि 408 काय आहे? सरळव्याज आहे. ठीक आहे, 408 रुपये सरळव्याज येण्यासाठी 850 रुपयाचे किती वर्षासाठी दर 12% असेल तर किती वर्षात 408 रुपये होतील? हा प्रश्न जळगाव पोलीस 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष आणि 5 वर्ष. म्हणजेच समजा एका व्यक्तीकडे मुद्दल आहे 850 रुपये आणि त्या 850चे त्याला 408 रुपये व्याज घ्यायचं आहे, तर 12% दराने किती काळ लागतील, किती कालावधी लागतील, किती वर्ष लागतील असा तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. मग मित्रांनो आपलं सूत्र आहे सरळव्याज, सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. याच सूत्राचा वापर करून बघा, याच सूत्राचा वापर करून तुम्ही मुद्दल काढू शकता, दर काढू शकता, काळ काढू शकता, सरळव्याज काढू शकता. ठीक आहे, म्हणजे एकाच सूत्रावरून तुम्ही 4 वेगवेगळे अर्थ काढू शकता. ठीक आहे, मग तुम्हाला मुद्दल दिला आहे, मुद्दल किती आहे मित्रा? 850 रुपये आहे.
दर आहे 12% आणि काळ तुम्हाला काढायचा आहे भागिले 100. आता काळ काढायचा असल्यामुळे तुम्हाला सरळव्याजसुद्धा दिला आहे किती, 408 रुपये. आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. सॉल्व करण्यासाठी काय करायचं, याचा आणि याचा होईल गुणाकार, 408 गुणिले 100 आणि हे वरती आहे, इकडे आल्यावर ते भागीला जातील, 850 गुणिले 12 बरोबर काळ. आता याचं तुम्ही करा कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन करण्यासाठी काय कराल, सुरुवातीला समजा बघा 408ला 12ने भाग जाते का, 12ने जर भाग दिला तर 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36, ठीक आहे, 12 त्रिक 36, 4 उरतात आणि 4 आणि 8 म्हणजे 48, 12 चौक 48 म्हणजे 34नं भाग गेला. ठीक आहे. त्याच्यानंतर परत बघा 850 आणि इथे जर भाग देतो म्हटलं तर हे होईल 0, या शून्यासोबत कॅन्सल. परत 5नी भाग जर देतो म्हटलं तर 5 1 5, 17 5 85, ठीक आहे. 5नी भाग दिल्यास येथे 17 येतात, तर इथे किती येईल, 2 येईल. आणखी बघा, आणखी भाग जाते का नाही, मग 34 दोन्ही करा, 34 दोन्ही 68 आणि 34 दोन्ही 68ला आता 17ने भाग द्या, 17 1 17, 17 चौक 17 1 17, 17 चौक 68, 17 चौक 68 म्हणजे मित्रांनो येथे काळ येत आहे 4 वर्ष, पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा तुम्हाला जर समजला नसेल तर हा प्रश्न आपण रिपीट करूया. कॅल्क्युलेशन याचं कसं केलं आपण ते बघूया. बघा सिम्पल वे आहे, काय करायचं आहे तुम्हाला आता हे एवढं लिहित बसायची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही उदाहरणार्थ जे काही आहे काळ, वेळ, त्याच्यानंतर दर, मुद्दल, सरळव्याज, डायरेक्ट कॅल्क्युलेशन म्हणजे डायरेक्ट फॉर्म्युल्यात टाकून द्या, डायरेक्ट आपल्या सूत्रात टाकून द्या आणि कॅल्क्युलेशन करा. हे मी तुम्हाला समजण्यासाठी इथे लिहित आहोत. मग बघा सरळव्याज किती आहे मित्रा, 408 आहे, मुद्दल आहे 850, दर आहे 12% म्हणजेच 12 आणि काळ तुम्हाला काढायचा आहे भागिले 100. ठीक आहे, तुम्ही येथे बसल्या बसल्या हा 0 कॅन्सल करू शकता. आता किती आहे हे, 408 गुणिला 10 म्हणजेच 4080 आणि आता 85 गुणिले 12 इकडे आल्यावर काय होईल, भागेला जाईल, 85 गुणिले 12 बरोबर काळ. ठीक आहे, मग बघा 408ला जर आपण भागलं 12नी म्हणजेच 4080ला जर आपण 12ने भागल्यास 12 त्रिक 36 उरले 3, ठीक आहे, आणि उरले 4 आणि हे 8 म्हणजे 12 चोक 48 आणि हा 0 म्हणजेच 12नी याला भाग दिल्यास 340 येतात. ठीक आहे. आता 340ला जर आपण 5नी भाग दिला, 340ला जर आपण 340ला जर 5नी भाग दिल्यास 5 सख 30 उरले 4 आणि 5 8 40. ठीक आहे. म्हणजेच मित्रांनो आपण 5ने दोघांनाही भाग देऊ. येथे 5ने भाग दिल्यास 68 आणि येथे भाग दिल्यास 17 5 85 म्हणजे 17 आणि 17 चोक 68 म्हणजेच काळ किती येत आहे आपला 4 वर्ष, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा होता प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, दर साल दर शेकडा 8 दराने 1200 रुपयाचे किती वर्षात दाम दुप्पट होईल? ठीक आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, येथे तुम्हाला मुद्दल दिला आहे 1200 रुपये, मुद्दल दिला आहे 1200. या 1200ची दाम दुप्पट करायची आहे म्हणजेच 2400 करायची आहे. ठीक आहे. मग समजा मित्रांनो 1200 आहे, 1200चे 2400 रुपये झाले म्हणजे व्याज किती झाला आहे? व्याज झाला आहे 1200 रुपये. ठीक आहे. मुद्दलवर 2400 रुपये कधी होतात? जेव्हा व्याज जर 1200 रुपये असेल. ठीक आहे. म्हणजे सुरुवातीला मुद्दल आहे 1200 रुपये, मुद्दलवर 1200वर व्याज जर तुम्हाला 1200 मिळत असेल तर त्याची दाम दुप्पट होईल म्हणजेच 2400 रुपये होतील. ठीक आहे. तर ती दाम दुप्पट करण्यासाठी किती वर्षात, म्हणजे तुम्हाला इथे काळ काढायचा आहे. काय काढायचं आहे तुम्हाला? इथे काळ काढायचा आहे आणि दर दिला आहे 8% दराने. दर आहे मित्रांनो 8. ठीक आहे. तर सूत्र आपलं काय आहे? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणेला व्याज गुणेला मुद्दल गुणेला दर गुणेला काळ भागेला 100. याचे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 18.5, पर्याय क्रमांक 2 12.5, पर्याय क्रमांक 3 13.5, पर्याय क्रमांक 4 14.5. योग्य तो पर्याय जोडा. मग आपला सूत्र काय आहे? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100.
मुद्दल आहे, मुद्दल किती आहे तुम्हाला 1200 दिली आहे, 1200 गुणिला दर किती आहे 8 आहे, दर 8चा आहे. काळ तुम्हाला काढायचा आहे, किती वेळ म्हणते ना, किती काळात, किती वर्षात काळ काढायचा आहे, भागिले 100. आणि सरळव्याज किती आहे, सरळ व्याजसुद्धा 1200 आहे. ठीक आहे, म्हणजेच मुद्दलची दाम दुप्पट करण्यासाठी म्हणजे 1200चे 2400 करण्यासाठी म्हणजेच व्याज किती आहे तिथे 1200 रुपये आहे. मग 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाका. 12ने 12ला भागल्यास किती येतात 100 येतात आणि 100 भागेला 8, 100 भागेला 8 केल्यास 8 1 8 उरले 2 0, 12 8 2 16 उरले 4, 0 घेतला पॉईंट दिला, 8 पंच 40, म्हणजेच मित्रांनो 12.5 काळ येईल. किती येईल? 12.5 काळ लागेल. समजा मुद्दल जर 1200 असेल आणि त्याच्या मुद्दलचं जर तुम्हाला दाम दुप्पट करायची असेल तर किती काळ लागेल? 12 वर्ष 5 महिने म्हणा किंवा 12 महिने, 12.5 वर्ष लागतील. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला होता. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दर साल दर शेकडा 10,000 रुपये मुद्दलाची. ठीक आहे, मुद्दल दिली आहे तुम्हाला 10,000 रुपये, दर साल दर शेकडा 10,000 रुपये मुद्दलाची 8 वर्षानंतर, म्हणजे काळ दिला आहे 8 वर्ष, 8 वर्षानंतर 5% दराने, म्हणजेच दर आहे 5% दराने किती रास होईल. ठीक आहे, किती रास होईल. रास म्हणजे टोटल रक्कम. रास म्हणजे काय, तुम्हाला इथे रास विचारली आहे. रास म्हणजे टोटल रक्कम आणि टोटल रक्कम म्हणजे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. ठीक आहे, मुद्दल तर दिला आहे तुम्हाला पण व्याज दिलं नाही, मग व्याज तुम्हाला काढावं लागेल. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस 2021 मध्ये दिलेला आहे आणि याचे पर्याय आहे 12,000, 13,000, पर्याय क्रमांक 3 14,000 आणि पर्याय क्रमांक 4 15,000. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा काय म्हटलं रे मित्रा, तुम्हाला इथे आपलं सूत्र काय आहे, सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. ठीक आहे, मुद्दल आहे 10,000 रुपये, दर आहे 5, काळ आहे 8 वर्ष आणि भागिले हा 100 जसाच्या तसा, 2 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका. 8 पंच 40, 8 पंच 40 आणि 40वर 1 आणि 2 0 देऊन द्या, म्हणजे सरळव्याज झाला आहे तुमचं 4000 रुपये. सरळव्याज 4. मग तुम्हाला रास विचारली आहे मित्रांनो, मुद्दल किती आहे 10,000 अधिक व्याज किती आहे सरळव्याज 4000, म्हणजेच किती होतात 14,000. रास विचारली आहे तुम्हाला, रास किती येत आहे 14,000 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सरळ व्याजवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.